america नेमकं काय खेळ खेळत आहे हे समजणं अवघडच. भारत आमचा मित्र आहे असं म्हणणाऱ्या अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावरच आयात शुल्कात पंचवीस टक्के टॅरिफ बॉम्ब टाकला आहे. एक ऑगस्ट पासून हे नवे शुल्क लागू होणार आहे. भारत अमेरिका व्यापार करारातील काही मुद्द्यांवरती मतभेद असल्याने ट्रम्प यांनी सोशल मीडियावरून हे पाऊल जाहीर केलं आहे. Russia कडून लष्करी साहित्य व इंधन खरेदी करणं आणि व्यापारात भारताने निर्माण केलेले अवमानकारक अडथळे ही या निर्णयामागची कारणं असल्याचं ट्रम्प यांनी स्पष्ट केलं आहे. चला पाहूया याचा भारतावर नेमका काय परिणाम होणार आहे. नमस्कार, मी योगेश आणि आपण पाहत आहे ट्रेंडी गप्पा. ट्रम्प नेमके म्हटले काय? भारत हा आमचा मित्र आहे, पण आम्ही अनेक वर्ष त्यांच्याशी फारसा व्यापार करू शकलो नाही, कारण त्यांचे टॅरिफ फारच जास्त आहे. जगातील सर्वाधिक टॅरिफ असणाऱ्या देशात भारताचा समावेश होतो. ट्रम्प पुढे म्हणतात, भारत सातत्याने Russia कडून लष्करी उपकरणं खरेदी करतो आणि चीनसह Russia चं इंधनही मोठ्या प्रमाणावरती विकत घेतो. जेव्हा की Russia ने युक्रेनमध्ये सुरू केलेल्या युद्धाचा जगभर निषेध होत होत आहे. म्हणूनच एक ऑगस्ट पासून भारतावर पंचवीस टक्के आयात शुल्क आणि इतर दंड आकारला जाईल. अमेरिकेला पुन्हा महान बनवूया. तर टॅरिफ म्हणजे नेमकं काय? जेव्हा एक देश दुसऱ्या देशातून काही वस्तू आयात करतो तेव्हा त्या वस्तूंवरती सरकार जो अतिरिक्त शुल्क लावते त्याला टॅरिफ म्हणतात. उदाहरणार्थ, भारतातून शंभर रुपयाची वस्तू आयात करताना जर टॅरिफ दर पंचवीस टक्के असेल तर ती वस्तू अमेरिकन आयातदाराला एकशे पंचवीस रुपयांना मिळेल. भारत सरकारचा निर्धार, कोणत्याही दबावासमोर झुकणार नाही. भारत सरकारने ट्रम्प यांच्या वक्तव्याची गंभीर दखल घेतली आहे. कोणत्याही आंतरराष्ट्रीय दबावाला बळी न पडता शेतकरी, उद्योजक, एम एस एम ई यांच्या हिताचे रक्षण करणे सरकारचे सर्वोच्च प्राधान्य असल्याचे सांगितले असून या टॅरिफचा अभ्यास सुरू करण्यात आला आहे. युके सोबत केलेल्या करारासारख्याच प्रयत्न करून आवश्यक ती सर्व पावले उचलली जातील असं वाणिज्य व उद्योग मंत्रालयाने स्पष्ट केलं आहे. कोणत्या भारतीय उद्योगांवरती आले आहे मोठे संकट? वस्त्रोद्योग आणि अपॅरल्स. भारताचा वस्त्रोद्योग प्रामुख्याने अमेरिकेवरती अवलंबून आहे. दोन हजार तेवीस चोवीस मध्ये भारताने अमेरिकेला सुमारे नऊ पॉईंट सहा अब्ज डॉलरची वस्त्रे व अपॅरल्सची निर्यात केली होती. या क्षेत्रातील एकूण निर्यातीपैकी अठ्ठावीस टक्के निर्यात अमेरिकेला झाली आहे. नव्या टॅरिफमुळे भारतीय उत्पादने महाग होणार असून अमेरिकन बाजारात स्पर्धात्मकतेत घट होईल. विशेषतः भारतीय गालिचे उद्योगावर मोठा परिणाम होणार आहे, कारण भारतातील अठ्ठावन्न टक्के गालिचा निर्यात एकटा अमेरिकेत होतो. फार्मास्युटिकल्स. america हे भारतासाठी सर्वात मोठे जेनेरिक औषधांचे बाजार आहेत. दोन हजार चोवीस मध्ये भारताची औषध निर्यात एकशे सत्तावीस अब्ज डॉलर्स पर्यंत पोहोचली होती. नव्या टॅरिफमुळे भारतीय जेनेरिक औषधांचे दर वाढतील व विक्री होईल. याचा भारतीय फार्मा उद्योगावरती नकारात्मक परिणाम होऊ शकतो. शेती आणि sea food. Global trade research इनिशिएटिव्हच्या अहवालानुसार मत्स्य, मांस आणि प्रक्रिया केलेले सी फूड्स निर्यातीवर सर्वाधिक परिणाम होईल. दोन हजार चोवीस मध्ये भारताची या क्षेत्रातील निर्यात सुमारे दोन पॉईंट अठ्ठावन्न अब्ज डॉलर्स होती, ज्यावर सत्तावीस पॉईंट आठ टक्के पर्यंतचा अतिरिक्त टॅरिफ लागू होण्याची शक्यता आहे. पादत्राणे उद्योग. भारतीय पादत्राणे उद्योग दरवर्षी अमेरिकेला पंचेचाळीस पॉईंट शहात्तर कोटी डॉलर्सची निर्यात करतो. यावर पंधरा टक्के आयात शुल्क लागायचे, परंतु ते पंचवीस टक्के होणार आहे. त्यामुळे भारतीय फुटवेअर महाग होऊन ग्राहक दुसऱ्या देशांची उत्पादने पसंत करतील. परिणामी भारताची निर्यात घटेल. स्मार्टफोन आणि आयफोन निर्मिती. भारतात स्मार्टफोन, आयफोन निर्मितीची मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यातील बहुतेक आयफोन हे अमेरिकन निर्यात होतात. त्यावर पंचवीस टक्के टॅरिफ लागल्याने आयफोन निर्मिती उद्योगाला फटका बसेल. अमेरिकेत भारतातील आयफोन महाग होतील. भारत अमेरिकेला सर्वाधिक काय विकतो? पेट्रोलियम उत्पादन चार पॉईंट एकतीस, औषध व फार्मा उत्पादने एक पॉईंट एकोणपन्नास, दूरसंचार उपकरणे एक पॉईंट शेहेचाळीस, मोती व मौल्यवान रत्ने शून्य पॉईंट नव्याण्णव, इलेक्ट्रॉनिक उपकरणे शून्य पॉईंट ब्याण्णव. हे सर्व निर्यात मूल्य लाख कोटी रुपयांमध्ये आहेत. तर मित्रांनो, अमेरिका भारत व्यापारातील ही टॅरिफ लढाई कुठपर्यंत पोहोचते आणि भारत याला कसा उत्तर देतो याकडे सगळ्यांचेच लक्ष लागले आहे. तुमचं यावर मत काय? ट्रम्प बरोबर आहेत की भारत? कमेंट करून नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि डेंडी गप्पाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.